तेरा जानेवारीपासून उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे महाकुंभ मेळ्याला सुरुवात झाली आहे. कुंभमेळा हा भारतीय परंपरेत, विशेषतः हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा धार्मिक सोहळा आहे. कुंभमेळ्याची परंपरा ही अनेक शेकडो वर्षांपासून चालत आली आहे. दर बारा वर्षांनी आयोजित केल्या जाणाऱ्या कुंभमेळ्याला जगभरातून कोट्यावधी भाविक हजेरी लावतात. प्रयागराज येथे कुंभमेळ्यात देशविदेशातून आलेले कोट्यावधी लोक पवित्र गंगेत स्नान करत आहेत. मोठ्या संख्येने साधू आणि संत येथे आले आहेत. प्रत्येक कुंभमेळ्यात नागा साधू विशेष आकर्षण केंद्र असतात. कुंभ दरम्यान शाही स्नान घेण्याचा पहिला हक्क नागा साधूंना असतो. त्यानंतर बाकीचे लोक पवित्र गंगेत स्नान करतात. वास्तविक जगापासून अलिप्त राहणारे नागा साधू प्रत्येक कुंभमेळ्यात लाखोच्या संख्येने उपस्थित राहतात. भारतात जवळपास पाच लाख नागा साधूंची संख्या आहे असे सांगितले जाते. सांसारिक आसक्तीपासून दूर राहून अध्यात्मात तल्लीन राहणे ही नागासाधूंची प्रवृत्ती आहे. नागासाधूंना हिंदू धर्माचे रक्षक सुद्धा म्हटले जाते. याचे इतिहासात अनेक पुरावे देखील उपलब्ध आहेत. प्राचीन काळात अनेक आक्रमणकर्त्यांनी भारतावर हल्ले केले. त्यांनी अनेक हिंदू मंदिरे नष्ट करण्याचा प्रयत्न देखील केला. या साधूंना तत्कालीन सम्राटाच्या विरोधात शस्त्र हातात घ्यावी लागली होती. त्यांनी परकीयांविरोधात अनेक लढाया लढल्या आहेत. कित्येक वेळी नागासाधूंनी हिंदू धर्माचे रक्षण करण्यासाठी आपले प्राणही अर्पण केले. कुळचं रक्षण करताना नागासाधूंनी अहमद शाह अब्दालीच्या सैन्याविरुद्ध लढा दिल्याचाही इतिहासात नोंद आहे. त्याचाच हा किस्सा. नमस्कार मंडळी, मी वैभव गोरे, तुम्ही पाहताय kharch ki. अहमद शाह अब्दालीने जानेवारी सतराशे सत्तावन्नमध्ये दिल्लीमध्ये प्रचंड लूट आणि हत्याकांड केले, पण त्याने त्याचे समाधान झाले नाही. त्याने आपला मोर्चा जाट प्रदेशाकडे वळवला. त्याला माहीत होते मराठा जाट संघर्षामुळे ते आपल्याला अडवण्यासाठी येणार नाहीत. सर्वप्रथम त्याने वल्लभगड जिंकले. वल्लभगड येथे त्याने प्रचंड लूट केली. अब्दालीची नजर मथुरा, गोकुळ आणि वृंदावनाकडे वळली. त्याने जहा खान, सरदार खान आणि नजीम खान यांच्याबरोबर वीस हजाराची फौज दिली. अब्दालीने आदेश दिला की मथुरा आणि वृंदावन या ठिकाणी हिंदूंच्या पवित्र क्षेत्राचा नाश करा. दिल्ली आणि आग्रा यांच्यामध्ये एकही मंदिर शिल्लक ठेवू नका. अब्दालीने त्याच्या सैनिकांचा जोश वाढवण्यासाठी या आक्रमणाला धर्मयुद्धाचे स्वरूप दिले. मथुरेहून कापून आणलेल्या जाणाऱ्या प्रत्येक हिंदू शिराला पाच रुपये बक्षीस मिळेल असे जाहीर केले होते. याशिवाय तुम्हाला मिळालेल्या लुटीवर तुमचाच अधिकार राहील. अब्दालीच्या फौजेने त्याच्या आदेशाचे पालन केले. यमुना नदी आणि मथुरा वृंदावनाची माती हिंदूंच्या रक्ताने लाल झाली. मथुरा आणि वृंदावन या शहरामध्ये न भूतो ना भविष्यती असा नरसंहार करण्यात आला. रस्त्यावर शिर नसलेल्या धडांचे खच पडले होते. मंदिर उद्ध्वस्त झाली होती. जिथे जाईल तिथे मृतदेहांची दुर्गंधी येत होती. अहमद शाह अब्दालीच्या समोर कापून आणलेल्या मुंडक्यांची रास उभी करण्यात आली. त्यानंतर त्यांनी आपला मोर्चा गोकुळकडे वळवला, परंतु तेथे त्यांना अनपेक्षित प्रतिकाराला तोंड द्यावे लागले.
गोकुळच्या नागा साधूंना मथुरा वृंदावनाच्या बातम्या येत होत्या. आसपासच्या प्रदेशातले नागा आखाडे एकत्र आले. त्यांनी लढण्याची पूर्ण तयारी केली. जेव्हा अब्दालीच्या पठाणाची सेना गोकुळवर हल्ला करण्यासाठी आली तेव्हा अनपेक्षितपणे अंगाला राख फासून घेतलेल्या त्रिशूळधारी पूर्ण नग्न संन्यासींचा प्रचंड आरडाओरडा करत आलेला लोंढा पाहिल्यावर अफगाण सेनेमध्ये भीतीने गोंधळ उडाला. त्यांच्यावर या भयंकर दिसणाऱ्या नागासाधूंनी हल्ला केला. हर हर महादेव अशी गर्जना करत अब्दालीच्या फौजेवर नागासाधू तुटून पडले. एक एक साधू शंभर पठाणावर भारी होते. त्यानंतर झालेल्या भीषण रणकंदनात दोन हजार नागासाधूंनी बलिदान दिले. जगजेत्या अब्दालीचे क्रूर सैनिक या नागासाधूंचा सामना करण्यास अपयशी ठरले. ही घटना मार्च सतराशे सत्तावन्न मध्ये घडली. यामध्ये पाच हजार अफगाण सैनिकांना आपला जीव गमवावा लागला होता. त्यांना आता दिल्लीत परत जाण्याशिवाय गत्यंतर नव्हते. त्यांनी एक युक्ती लढवली. मोहिमेचा अहवाल आणि लुटीचा आणि खर्चाचा हिशोब लिहिण्यासाठी अब्दालीने त्यांच्या फौजेबरोबर जुगल किशोर नावाचा एक दिवाण दिला होता. सरदारांनी त्याला पैशाची लालूच दाखवली आणि त्याच्याकडून असा अहवाल लिहून घेतला की त्या प्रांतात प्रचंड रोगराई पसरली आहे आणि अनेक अफगाण सैनिक रोगाला बळी पडत आहे. त्यामुळे फौजेला दिल्लीला परत जाणे आवश्यक आहे. परकीय आक्रमणांचा प्रतिकार करण्यासाठी हजारो नागासाधूंनी बलिदान दिले, परंतु आपल्या देशाच्या इतिहासात त्यांची फारशी दखल घेतली गेली नाही. त्यामुळे अनेकांना अशा शौर्यकथांची माहिती नसते. या अगोदर ही शौर्यकथा तुम्हाला माहीत होती का? कमेंट करून नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.